श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सायंकाळ म्हणे. आणि आज मी दुकानात गेले नाही, कारण कान अजून माझं असं दुखायला आलं आहे. तर आज गोळ्या बदलून आणल्यात, बघूया कमी येतोय का काय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज वार आहे शनिवार आणि उद्या आहे आषाढी एकादशी. उद्या असणाऱ्या आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीचं खूप महत्त्व आहे, सगळ्यांनी उपवास करा, कारण महिन्यातून दोन एकादशी असतात बघा, म्हणजे वर्षाच्या जवळजवळ चोवीस एकादशी असतात. तर आपल्याला समजा कोणतीही एकादशी नाही जमली करायला चोवीस एकादशी पैकी, तर ह्या दोन एकादशी म्हणजे आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी जर आपण केली तर आपल्याला एक हजार एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. त्यामुळं या दोन एकादशी तर तुम्ही नक्की करा. आणि उद्याचा दिवस हा खूप म्हणजे एकदम पुण्याचा किंवा सेवेचा असा मानला जातो. खूप पवित्र असा दिवस उद्याचा मानला जातो. त्यामुळं सगळ्यांनी उद्या उपवास करा. आणि ज्यांना पंढरपूरला वगैरे म्हणजे जे पंढरपूरला वगैरे गेलेले आहेत तर त्यांचं काय म्हणजे आपण शब्दात वर्णन करू शकत नाही, एवढं म्हणजे पुण्याचं काम त्यांच्याकडनं झालेलं आहे. पण ज्यांना काही कारण असतं, म्हणजे आता आपलं शरीर असतं ते साथ देत नसतं किंवा काही कारणामुळे जाणं शक्य नाही, तर त्यांनी घरात सुद्धा सेवा आपण करू शकतो. आणि आजूबाजूला कुठं विठ्ठल मंदिर असेल तर तिथं जाऊन नक्की दर्शन घेऊ शकतो. आता आमच्या इथं नंदवाळ, माझ्या बहिणीच्या गावाजवळ नंदवाळ हे प्रति पंढरपूर म्हणूनच मानलं जातं. तर भरपूर लोक, जसं पंढरपूरला गर्दी असते तसंच नंदवाळला सुद्धा गर्दी असते. माझ्या बहिणीच्या गावातले लोक आज संध्याकाळी जेवण खाऊन बाहेर पडतात चालत चालत ते नंदवाळ म्हणजे तिथनं जवळ आहे त्यांना, खरं ते चालत दरवर्षी जातात. भरपूर स्त्रिया भरपूर पुरुष जातात आणि रात्रभर चालून सकाळी दर्शन ते करून आरती करून परत घरला येतात. तर उद्या आपल्याला विठ्ठल रुक्मिणीची जर मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. आणि जर ज्यांच्या घरी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल त्यांनी बाळकृष्णाची मूर्ती असली किंवा अगदी महाराजांची मूर्ती असली, कारण महाराज पण विष्णूचाच अवतार आहेत आणि विठ्ठल हे सुद्धा विष्णूचेच अवतार आहेत, त्यामुळं त्यांच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. आणि तुळशी तुळशीचं जे पान असतं किंवा आपलं जे मंजूळ असतं त्या व्हायच्या आहेत. तर उद्याला तुळस तोडायची नसते, त्यामुळं आजच तुळस तोडा. उद्याला तुळशीला आपल्याला पाणीसुद्धा घालायचं नसतं, कारण उद्या तुळशीचा उपवास असतो, त्यामुळं पाणीसुद्धा तुळशीला उद्या घालायचं नाही. आणि तुळशीची सुद्धा उद्या पूजा करायची. आणि पूजा करत असताना, अभिषेक घालत असताना पुरुषसूक्त म्हणा किंवा ज्यांना पुरुषसूक्त शक्य नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत जरी तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा चालतं, किंवा श्रीकृष्णाय नमः वासुदेवाय नमः म्हटला तरीसुद्धा चालतं. आणि उद्या आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे, विष्णू सहस्त्रनामाचं एकदा पठण करायचं आहे. ज्यांना पठण करणं शक्य नाही त्यांनी मोबाईलला लावून द्या, कारण विष्णू सहस्त्रनाम थोडा अवघड आहे, त्यामुळे विष्णू सहस्त्रनाम तुम्ही मोबाईलला लावून दिला तरीसुद्धा चालतं. आणि निदान श्रवण तरी करा, पठण करायचं म्हणजे जर शक्य नसेल तर व्यंकटेश स्तोत्र एकदा वाचा. गीतेची अठरा नावे आहेत बघा, ती वाचायची आहेत आपल्याला. हे सगळं आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जातं. आता विष्णू सहस्त्रनामाचं असं पुस्तक असतं बघा, छोटंसं. ज्यांच्या घरात तुळस भरपूर आहे त्यांनी विष्णूंची एकशे आठ नावं आहेत बघा, विष्णू सहस्त्रनामावली, ती म्हणत जरी तुळशीची तुळशीचं पान तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा आपलं जे विठ्ठल रुक्मिणी विठ्ठलाची मूर्ती असते त्याला वाहाला तरी चालतं. एकशे आठ नावं आहेत. आणि ज्यांना तेवढी तुळस मिळणं शक्य नाही त्यांनी एक जरी तुळस तुळशीचं पान घेऊन ते घालून परत काढून ते घालून परत काढून जर एकशे आठ वेळा घ्या घातला तरीसुद्धा, एक हजार वेळा घातला तरीसुद्धा चालतं. यामध्ये विष्णूंची एक हजार नावेसुद्धा आहेत पाठीमागच्या बाजूला. पुढं विष्णू सहस्त्रनाम आहे, पाठीमागं विष्णू सहस्त्रनामावली आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी श्रीमद भगवत पा भागवत पारायण सुद्धा उद्याला करायचं आहे. छोटंसंच आहे बघा पुस्तक, जास्त काय मोठं नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी हे पण भागवतचं पारायण सुद्धा करा, कारण ज्यांच्याकडे वेळ उद्या रविवारचा आहे, वेळ असेल त्यांनी भागवतचं पारायण सुद्धा तुम्ही करा. उद्याला खूप चांगला म्हणजे दिवस आहे आणि शक्यतो रविवारी आल्यामुळे खूप लोकांना सुट्टी पण असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी जास्तीत जास्त सेवा ह्या उद्याला करायच्या आहेत. आणि एका ह्या एकादशीपासूनच आपल्याला चातुर्मासाला पण सुरुवात होते बघा, आषाढी एकादशीपासून.
ते कार्तिक एका एकादशीपर्यंत चातुर्मासाला पण सुरुवात होते. आणि जे आपण गोपद्म व्रत करतो बघा त्याला सुद्धा उद्यापासूनच सुरुवात होते. तर असा हा पवित्र महिना आपला उद्यापासून चालू होतो. आणि उद्यापासून भगवान विष्णूंचं पृथ्वीवर जास्तीत जास्त हे असतं, म्हणजे भगवान विष्णू पृथ्वीवर जास्तीत जास्त त्यांचं एक सूक्ष्म स्वरूपात आपल्या पृथ्वीवर वास असतो. त्यामुळं आपण जास्तीत जास्त भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहेत. संध्याकाळी आपण जी उद्याला संध्याकाळी बा बारा वाजता सुद्धा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे बघा. ते सुद्धा खूप म्हणजे आपल्या मनातल्या जेवढ्या मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं बघा, मी स्वतः सुद्धा ती सेवा केलेली होती रात्री बाराची. खूप छान वाटते करायला. पण ते सगळं कसं असतं, एक वेळ एक काळच असतो तो आपल्या हातनं व्हायला आणि ती करून घ्यायला पण आपलं सुद्धा म्हणजे नशीब लागतं त्याला सुद्धा. सेवा आपण करतो म्हणून सुद्धा होत नाही, लक्षात ठेवा. ती व्हायला सुद्धा त्या देवाची इच्छा लागते तो आपल्या हातनं ती सेवा होत असते. आता मी किती दिवस झालं म्हणते भागवत पारायण करायचंय मला, भागवत पारायण करायचंय, कारण एवढा छान ग्रंथ आहे भागवतचा, खूपच मस्त आहे. आणि मला अक्षरशः खरोखर याचं खूप दिवस झाले, मला वाटते वर्ष सव्वा वर्ष झालं असेल मी या ग्रंथाचं पारायण केलेलं नाही. तर मला करायचंय करायचंय असं किती दिवस झाले मी म्हणाले, पण ते जमना झाले. बघूया, मी उद्याला तर प्रयत्न नक्कीच करणार आहे. हे हा ग्रंथ वाचायच्या आधी एक माळ आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ करायची आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची आणि आपल्याला पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. खूप भव्य दिव्य असा ग्रंथ आहे आणि असं वाचतानाच असं अंगावर आपल्या अगदी शहारे येतात, एवढे छान ग्रंथ आहे. नीट वाचून बघा तुम्ही, म्हणजे कळेल. तेही केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. किंमत पण काही जास्त नाही, चौसष्ट रुपये किंमत आहे. छान आहे ग्रंथ. अशा पद्धतीने उद्याला आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि तुळशीला उद्याला आपल्याला पाणी घालायचं नाही, जल अर्पण करायचं नाही आहे, कारण तुळशीचा उद्या उपवास असतो. चला, आजची माहिती, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. आणि पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
माणसाला काय तर होत असलं की अजिबात काहीही सुचत नाही बघा. अगदी केससुद्धा विचरले नाहीत मी सकाळपासून, कारण की कान एवढा दुखत होता. त्या मॅडमांनी गोळ्या वगैरे दिलेल्या खाल्ल्या, पण अजिबात माझा कान कमी आला नाही. जोपर्यंत गोळ्या चालू होत्या तोपर्यंत कमी आला आणि परत होता तसा दुखायला चालू झालेला. आणि केस बघू शकता, अजिबात डोक्याला केससुद्धा राहीना झालेत. केस खूप गळायला आलेत. आता याच्यावर काय उपाय करायचा, पर्याय नाही. आणि परत जाऊन त्या मॅडमांच्याकडनं मी गोळ्या बदलून आणल्या आणि त्या खाल्ल्यावर आता थोडंसं मला बरं वाटत आहे. मग बरं वाटायला आले की माणूस काही झोपत नाही, पण काय तर व्हायला आले की काही सुचत नाही. आणि कानाची आणि दाढाची कळ ही खूप वाईट असते. पूर्ण माझा असा गाल सुजलेला त्या कळीमुळे, असं सूज आलेली कानाच्या पाठीमागून आणि पुढंसुद्धा. मग नंतरनं उठून तसंच श्रीचा डबा केला, कपडे धुतली, सगळं घरातलं आवरलं आणि परत औषध आणून थोडंसं झोपलेले. आणि आता चार वाजलेले म्हणून उठून तुमच्यापर्यंत व्हिडिओ मला पोच करायचा होता, म्हणून म्हटलं आता आपलं आवरून मग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोच करूया. आता सध्या कधी पण व्हिडिओ टाका, सकाळी टाका किंवा संध्याकाळी टाका, व्ह्यूज तर अजिबातच येत नाही आहेत व्हिडिओला. काय म्हणजे कसं झालेलं आहे तर चांगले व्हिडिओ बघायला लोकांना आवडत नाही. नको त्या व्हिडिओला खूप व्ह्यूज असतात, पण चांगल्या व्हिडिओला व्ह्यूज नसतात. पण आपलं काम आहे ते आपण करत राहायचं, काही का होईना, कधी ना कधीतरी येतील या आशेवर. आणि सकाळी मी श्रीला डब्याला वाटाण्याची भाजी दिलेली होती. वाटाणे मी रात्रीच भिजत घातलेले होते, हिरवे वाटाणे, आणि थोडे थोडे शिजवून घेतले आणि थोडे तसेच ठेवले, कारण कोबीज होता. मग त्या कोबीजच्या भाजीमध्ये पण मला वाटाणे घालायचे होते. वाटाणे भिजवल्यामुळे लगच्या लगेच ते शिजलेले आहेत आणि वाटाणे चांगले शिजले तरच म्हणजे बरं वाटतं. डायरेक्ट जर तुम्ही वाटाणे शिजायला कुकरला घातला तर लवकर शिजत नाहीत, पण अशा पद्धतीने जर भिजवून तुम्ही वाटाणे शिजवला तर लगेचच शिजतात. जिरं मोहरी घातलेली आहे फोडणीला मी, आणि कांदा मात्र इथं भरपूर वापरायचा या भाजीला. कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट इथं खूप वापरायची, कारण त्यानेच खूप चांगला स्वाद येतो. आणि तोपर्यंत कापूर वगैरे लावून हे देवाची म्हणजे पूजा करून झालेली आहे. थोडी मी केलेली आणि राहिलेली त्यांनी केली. कांदा चांगला लाल झाला की मग यामध्ये आपण लाल तिखट, हळद घालायची, गरम मसाला तुम्ही घालू शकता, आलं लसणाची पेस्ट, टोमॅटो घालायचा आणि त्यानंतर आपण जे शिजवलेले वाटाणे घालायचे आणि मीठ घातली की आपली भाजी तयार झाली. मग तुम्ही उसळ बनवू शकता किंवा रबरबीतसुद्धा भाजी ठेवू शकता.
पण मी डब्यालाच देणार होते भाजी, त्यामुळं पातळ काही केली नाही, अशी सुकी भाजी उसळाप्रमाणे केली. आणि पाऊस खूप पडत आहे आमच्या इकडे दोन दिवस झाले, त्यामुळे शेवाळ किती झालेला आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट. मैत्रिणींनो, आषाढी एकादशीच्या सेवा ज्या सांगितलेल्या आहेत त्या नक्कीच करा, कारण उद्याचा दिवस परत होणे नाही लक्षात ठेवा. त्यामुळं उद्या सेवा ह्या करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.